नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो आता की अं, आज आलते ताई आणि दाजी. ताई आणि दाजी आलते. अं, तुम्हाला सांगतो की विषय अं, स्वीटीला सोडवायला. स्वीटी आलती, स्वीटी गेलती अं, जिंतीला. तर राख्या बांधण्यासाठी मला ताईने पण फोन केलता की केशव तू येत असला तर ये. मी गेलतो बाहेर आणि आज पण मी गेलतो कामाला आणि कामाला वरती गेल्यामुळे तुम्हाला सांगतो घरी यायला काय टाईम गावला नाही. आणि ताईला म्हणलं ताई तू जा म्हणलं, अं, काय नाही अडचण, मी येतो म्हणलं परत एखाद दिवशी. आणि विषय म्हणजे तुम्हाला सांगतो अं, ताईने राखी ठेवली तर राखी तुम्हाला सांगतो कार्तिकीने आणि अं, छकुलीने राखी ह्या हातात बांधली, हातात राखी बांधली. अं, म्हणले आत्याने सांगितलंय की नानाच्या हातात आल्यावर राखी बांधा, म्हणून तुम्हाला सांगतो कार्तिकीने बांधली आहे का नाही कार्तिकी?
हा.
आणि विषय आणि छकुनी तुम्हाला सांगतो छकुनी मला साखर चारली आहे का नाही छकू?
मी बी हाताला हात लावले, हाताला हात बी लावले तुम्ही.
हा हा हाताला हात बी लावले तर छकू लय हुशार आहे तशी बरं का आमची. हम्म. आणि विषय तुम्हाला सांगतो आमचा पिलो व्हायलाच रडतो या काय करतोय. हा होय
नाही लावायचं.
कार्तिकी काय चाललंय?
चित्र काढती.
चित्र काढती या.
माझं मी शिवाजी महाराजांचं चित्र काढले, दाखवू का?
दाखव
लय भारी काढले. हा अगं थांबा की, काढू दे मला तर.
दाखव दाखव लवकर. आमच्या मॅडम बसल्यात इकडं, बघितलं का बघा
बघा की इकडे दाखवती दीदी,
बघा कोमल मॅडम बसल्यात इकडं.
आता तुम्ही म्हणला की पोराला नादी लावा, मग बसली नादी लावताना.
बघा.
नाही नादीच लाव म्हणतोय मी, दुसरं काय नाही. तुला कुठं काय म्हणतोय तो मी?
अ ना ना बघ ना दीदी, दाखव ना. अगं थांब ना. मी नाही लावायचं, मी नाही लावायचं.
दाखव. ही काढलाय वय.
नाही तिकडे बघा.
अयो कार्तिकीने लयच भारी काढलाय ग. हा बघा, नाही सुईचं दिसतंय.
उलट दिसत.
सरळ दिसतंय.
हा बघा शिवाजी महाराजांचा फोटो काढला. ए अंधार सोड की ग, काहीतरी चमकतंय या.
तिकडचा बल चमकतोय.
हा हा असं दिसाय पाहिजे हा का. कार्तिकीने शिवाजी महाराजांचा फोटो काढलाय. कसं कशाने काढलाय तिथे?
चित्र छापून काढलंय.
छपून छपून असतं वय.
आणि ही एक काढलेलं लय दिवसाचं आहे, झिंडे होते तेव्हा काढलेलं.
काय काय ते तुळशीचं वय.
हा
झेंडान फिंडान तुळसन खाली काय ओम आहे का?
नाही माऊली
ओम माऊली अरे पट्टे वर वार करीन ग ग ग ग ग ग ग वारी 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 वार करीत म्हणतोय.
वारी.
वारी ही लय खूप छान काढलंय, मस्त आहे,
ही बघा, ही दुसरं आहे.
मस्त काढलंय. आणि इकडून कार्तिकीने काय काढलंय बघितलं? कार्तिकीचा फोटो काढलाय हा का. कार्तिकीचा फोटो कसा काढलाय बघा, कसा काढलाय बघा. आणि विषय मित्रांनो तुम्ही म्हणसान की केशव दादा काय भानगड आहे.
ही पण आहे एक.
हा राधाकृष्ण तर विषय तुम्हाला सांगतो, हा बघा हाताला माझ्या काय लागले बघितलं. माझी काळजी कोण सध्या करा नाही, कोणी कोणी सध्या विचारलं नाही मला की काय झालंय की काय नाही, काय दुखतंय का काय, कसं काय करायचं सांगा.
मी करते की. मी विचारलेलं की. ना ना
धर ग दिदे, धर मोबाईल. मला कोणी सध्या विचारलं नाही माहिती आहे. किती लागलंय बघितलं तो, किती लागलंय या? हा हिने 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 माझी काळजी केली का?
बघितलं की.
आईने आईने मला विचारलंय का सांगा, सांग दिदे. अयो माझ्या कोणी काय काढलंय बघितलं हा का राधाकृष्ण कसं काय काढलंय?
चित्र मी काढून दिलंय, रंगवलंय तिने.
मग काय का होईना केलंय ना पण तिने. असं माणसाचा अप माणसाचा असा अपमान करत जाऊ नको.
अगं चित्र काढण्या होय, चित्र काढण्यापेक्षा कलर भरणं महत्वाचं.
हा चित्र नाही बराबर बरं का, पण कलर एक नंबर भरलाय.
होय.
<laughs>
अहो मग कलर त्या चित्राच्या जर बाहेर गेला, कुठं अवतीभोवती गेला, मग ती चित्र काढलेलं काय चांगलं दिसन का? नाही ना दिसणार.
मला
आणि विषय काय नाही मित्रांनो,
रंगवायचं राहिलंय मग ह्याला.
रंगवल्यावर दाखव मग, बस ठेव.
हे बघ कसलं भारी आलंय.
मस्त आलाय, मस्त आलाय, मस्त आलाय.
उलट रंगवल्यावर
बघा ती जण माझं बघा.
रंगवल्यावर कसं असतं, कसं रंगवायचं माहितीये का?
ना ना ती जण माझं बघा.
शिवाजी महाराजांचा फोटो बघायचा आणि हा
हे काय काय
बघा
त्यांच्या त्याच्यात जी कलर आहे का तीच कलर भरायचा ह्याच्यात, नाही तर उगं काहीतरी करतील.
बघा. पुस्तक आहे की? कुठ कुठे गेलं पुस्तक?
हा ठेवा, ठेव तिकडे चको
जसं हाय तसं.
आलं का तिथं आहे.
चको तिकडे ठेव, ही पिल्या फाडून टाकेल, पिल्या फाडून टाकेल.
ए माझं माझ्या पैसे ठेव बाया बा.
माझ्या हाताला लागलेलं हिने काळजी केली नाही माझी.
कोण म्हणलं?
हा मी म्हणतो पाट्या.
नाही लागत,
कशावर म्हणता?
हा कशावर म्हणता म्हणजे तू म्हणली का दवाखान्यात जावा, इंजेक्शन एखादं करून या किंवा काय करून या.
नाही लागत.
मी दोन दोन दिवस झाले मित्रांनो हाताला असा रुमाल बांधलाय आणि तुम्हाला सांगतो लागलंय माझ्या हाताला मैदान लागले राव, माझी लई बेकार परिस्थिती चालली, काय तुम्हाला सांगायचंय. जवळ येते ते.
ओ
हा आणि विषय आता तुम्हाला दावतो मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल की केशव दादांनी मुदामच बांधला असेल. ऐ ऐ थांब, हिते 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 बस खाली, खाली बस. हां असं बस, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला, पालती मांडी घालू ना. ह्या बघा खोटं बोलणार नाही. आणि
अहो सगळी माणसं खरंच बोलतात, कोण खोटं बोलत नसतं.
ए दिदे अयो आता काय करू गय, लय दुखतंय. अयो आईला.
चिकटला होता का त्याला रुमाल?
मग काय रुमाल चिटाकला होता, मी कणतोय पिनतोय काय नाही पिल्याने हिसक्यानेच वाढला. तुम्हाला सांगतो चिटाकलेलं हे झालं,
जरा मोकळं सोडा की ते
मोकळं सोडलं ना हातून लागून. हा बघा मित्रांनो, खोटं वाटत असेल तुम्हाला की बघितलं का, हा का दिसतंय का?
दिसतंय.
तुला नाही विचारित मी, तिकडे युट्यूब फॅमिलीला विचारतो.
अहो पण त्यातच दिसलं तर दिसलं म्हणत्या ना.
दिसतंय हा का, हा का वन पडल्यात इथं सकाळ धरणं रुमाल बांधून तुम्हाला सांगतो तसंच कामाला गेलतो. आणि विषय आता काय लय अवघड आहे खेळ. हो रुमाल कसलं उठलं
उठलाय उठलाय नाही.
मग जरा जेवायला सुट्टी झाल्या सोडायचा.
दाबताय कशाला?
पाणी पिणी निघतंय उगतंय की. हा सर सर काय अवघड आहे मित्रांनो.
भिजूच नका ते.
भिजू नाही तेलान छकू सोडा ह्याच्यावर. चल खोबऱ्यात तेलान सोडायला, खोबऱ्यात तेल सोडल्यावर रुमाल चिटकून बसत नाही त्याला. ही पोर वाजतंय ह्या वाहिलंच ह्याला बाऊ झाला बाऊ झाला करून. बघ बघ बाऊ झालेला, बघ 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 बघ. अयो हात लावतोय.
तुम्ही जाता त्याला बघ बघ म्हणताय, मग त्याने काय करणार?
मग त्याने हात लावायचा का?
ते माहित नाही, हात लावते लगेच. काय का पिलो.
नशीब मित्रांनो कोणाच गोसलाय पिलं पानं पिलं कापत होतं केळीची आणि अचानक इळा तुम्हाला सांगतो पानावून सटाकला सटाकला असा हातावरच आला. नशीब तुम्हाला सांगतो थोडक्यात वाचलं.
लय कार असतात तसले येळ.
हा लय बिलेटावानी कार असतात ते इळ माहिती आहे का?
तेल सोडलंय जरा, राहून द्यावा.
नाही मला हे बांधलेलं बांधल्याशिवाय मला बरं वाटत नाही. चको वडग खाल नाही. हा खाल्लं खाल्लं इकडून घे असं पलीकडल्या हाताकडनं घे.
हा.
जर का दिदी एका हाताने घे तू. हा
घ्यायला येईना.
थांब वडती तिकडे तुझ्याकडे वड.
वडून तर किती का
हा थांब. हा तर काय सांगायचं मित्रांनो, पटी करायला जायचं होतं, दवाखान्यात जायचं होतं, पण म्हणलं जाऊ द्या नको दवाखान्यात जायला उगाच होईल नीट म्हणलं मनानेच. म्हणून तुम्हाला सांगतो दवाखान्यात गेलोच नाही. आणि कोमल मला कुशालच म्हणते कुठं एवढं एवढंसं लागलंय, त्याला काय होतंय तर. कशी बघते बघितलं, कशी बघते मारक्या म्हशीवानी. तुला काय होतंय? <laughs> लयच मजाला आलाय रे. यो यो मासा
दरवाजा लागला का ना पायाला?
बांधलं ओके मध्ये. आणि विषय मित्रांनो आता काय नाही माहिती का, काय नाही काय हाय आणि काय नाही. तर आता आहे का ही लय माझ्या हा का
तरी मी राहिली.
कोण राहिले तू होय बस डोक्यावर बस, नाही तर इथं खांद्यावर बस. पाटकुळी बसती का?
आलो ते खांद्या बसायला मला.
त्याला खांद्यावर बसायला येईना.
येते का चढा येते?
हा चल चल धर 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 माझ्या हातात धर.
बाई, तुम्हीच म्हणला बस खांद्या, म्हणून त्याचं काय चुकलं, ते बसून दाखवलं.
बघितलं का इथपर्यंत? नाही, आता मी सहज बोललो, जागा नाही बसायला म्हणून म्हणलं आता एक ह्या मांडीवर कार्तिकी बसन, ह्या मांडीवर दीदी बसन, ह्या मान डोक्यावर खांद्यावर पिल्या बसन. हा बसला बसला.
बसला.
तर विषय काय नाही मित्रांनो, ताई आलती, खूप छान वाटलं. <clears throat> ताईची माझी काय गाठ पडली नाही, कोमल पण घरी नव्हती आणि नाही ना पडली, मी फोन केला की.
नाही पडले माझी बिगाट. आत्या म्हणल्या ताई आलती, सिटी आलती.
हा हा स्वीटी आलती, ताई आलती आणि जाता जाता तुम्हाला सांगतो गेली. आणि मी मला परत फोन केला, ताई गेली काय? ताई म्हणली मी आली ना केशव आता म्हणली घरी. तर म्हणलं बरं ठीक आहे ओके. तर असून द्या मित्रांनो, काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. आणि मी तर मजेत आहेच. <laughs> तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. हाय का बाय करायच्या टायमाला पुरीने मोबाईल खाली सोडून दिला, राहू दे आता.